श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्हीही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू इच्छित असाल तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण म्हणजेच श्री गजानन महाराजांची कृपा मिळवण्याचा एक श्रेष्ठ मार्ग. हा ग्रंथ वाचल्यानं भक्तांना मानसिक शांती, संकटांपासून मुक्ती आणि श्री गजानन महाराजांची विशेष कृपा लाभते असं सांगितलं जातं. जर तुम्हीही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं ठरवत असाल तर त्यासाठी योग्य पद्धती कोणती, नियम काय, महत्त्वाच्या गोष्टी सगळे जाणून घेऊया. शिवाय या व्हिडिओमध्ये आपण पारायण करण्याची संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. याही व्यतिरिक्त त्याचे फायदे आणि योग्य विधी समजून घेऊया. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री गजानन महाराज हे विदर्भातील शेगाव येथे प्रकट झाले होते. त्यांच्या लीला अगाध आहेत. गजानन महाराजांचे भक्तगण संपूर्ण विश्वात आहेत. गजानन महाराजांच्या असलेल्या निष्ठेमुळे अनेक भक्त त्यांची उपासना आणि पारायण करत असतात. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण केलं असता असाध्य ते सर्व साध्य होते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. श्री गजाननांच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथाच्या श्रवण आणि पठनामध्ये आहे असं सांगितलं जातं. संपूर्ण ग्रंथाचं पारायण केलं तर त्वरित आपल्याला इष्टफळ नक्कीच मिळतं. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं ही सर्व भक्तांसाठी मोठी पर्वणीच असू शकते. म्हणूनच आपण श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करायचं, पारायणाची योग्य विधी काय आणि योग्य दिवस कोणते हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आता अनेक भक्तांना श्री गजानन महाराज यांच्या विजय ग्रंथ पारायणाच्या आधी वारंवार प्रश्न पडत असतात की gajanan vijay granth आहे तरी काय, शिवाय श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करावं, हे किती आसने असू शकतात, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवावा, पारायणाचा दिवस कोणता, त्याचे विधी कोणते, शिवाय श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाचे फायदे काय आहेत, श्री विजय ग्रंथ पारायणाचे नियम काय आहेत, तर या सर्वच प्रश्नांची एक एक करून उत्तरं जाणून घेऊया. श्री गजानन विजय ग्रंथ हा श्री गजानन महाराज यांच्या जीवनावर आधारित एक प्रासादिक ओवीबद्ध ग्रंथ आहे. यात महाराजांच्या जन्मापासून ते समाधीपर्यंतच्या आयुष्यातील घटना, लीला आणि शिकवण यांचं वर्णन आहे. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. या ग्रंथात 21 अध्याय असून महाराजांच्या अनेक आख्यायिका आणि ऐतिहासिक घटनांचं वर्णन केलंय. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं तरी कसं, तर श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना आपल्याकडे विविध पर्याय उपलब्ध असतात. त्यामध्ये विजय ग्रंथाच्या पारायणाचे एकूण 7 प्रकार आहेत. नंबर 1, एक आसनी पारायण. हे पारायण सहसा गुरुवारी, गुरुपौर्णिमा किंवा महाराजांच्या प्रकट दिनी केले जाते.
यात 21 अध्याय एका बैठकीत पूर्ण करणं आवश्यक आहे. यासाठी चांगली तयारी आणि एकाग्रता आवश्यक आहे. त्यानंतर एक दिवसीय पारायण. हे पारायण पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार केलं जातं. यामध्ये 21 अध्याय वेगवेगळ्या वेळी पूर्ण करणं शक्य आहे. यासाठी थोडी कमी तयारी आणि एकाग्रता आवश्यक आहे. त्यानंतर 3 दिवसीय पारायण. हे पारायण दशमी, एकादशी, द्वादशी या तिथींना केलं जातं. दररोज 7 अध्याय वाचून पारायण पूर्ण केलं जातं. आता गजानन महाराज प्रकट दिनाच्या 3 दिवस आधीपासून सुद्धा हे पारायण सुरू केलं जाऊ शकतं. यात 3 दिवसीय पारायण आहे, ज्याचे दररोज 7 अध्याय वाचून पारायण पूर्ण केलं जातं. त्यानंतर सप्ताह पारायण. हे पारायण दररोज 3 अध्याय वाचून पूर्ण केले जाते. याही व्यतिरिक्त चक्री पारायण. चक्री पारायणामध्ये 21 भक्तांचा ग्रुप बनवून दररोज एका भक्तानं एक अध्याय वाचून 21 दिवसात पारायण पूर्ण करायचं असतं. त्यानंतर कीर्तन पारायण असतं. एका भक्ताला व्यासपीठावर बसून ग्रंथ वाचन करणं आणि इतरांनी ते श्रवण करणं असं कीर्तन पारायण केलं जातं. त्यानंतर एक सामूहिक पारायण असतं, जिथे अनेक भक्तांनी एकाच वेळी एकाच दिवशी पारायण करायचं असतं. आता हे झाले पारायणाचे प्रकार जे आपण करू शकता. याही व्यतिरिक्त गजानन महाराजांना नैवेद्य कोणता दाखवावा हा फार मोठा प्रश्न असतो. तर श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना आपण पुढील प्रमाणे नैवेद्य दाखवू शकतो. मुख्य नैवेद्य बाजरीची भाकरी असते. श्री गजानन महाराजांना बाजरीची भाकरी अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर पिठलं. पिठलं सुद्धा हे महाराजांना आवडणारा पदार्थ आहे. शिवाय मिरचीचा ठेचा हा महाराजांना आवडणारा तिखट पदार्थ आहे. कांदा महाराजांना आवडणारा पदार्थ आहे. शिवाय मेथीची भाजी सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे. मात्र या सर्वांवर तुळशीपत्र ठेवावं, कारण तुळशीपत्र हे श्री विष्णूंना प्रिय आहेत आणि श्री गजानन महाराज हे भगवान श्री हरी विष्णूंचेच अवतार मानले जातात. याही व्यतिरिक्त इतर नैवेद्यांमध्ये दूध आणि फळं ठेवले जाऊ शकतात. शिवाय फुलं हे देवांना अर्पण करण्यासाठी शुभ मानले जातात. दीप हे ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. धूप हे देवतांना प्रसन्न करण्यासाठी वापरले जाते. त्यामुळे आपण दूध, फळं, फुलं, धूप, दीप इत्यादी अर्पण करावं. आता पारायणाचा दिवस कसा निवडावा आणि विधी कोणते असावेत? तर गुरुवार हा महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस श्री गजानन महाराजांचा वार असल्यामुळे गुरुवारी पारायण करणं विशेष फलदायी मानलं जातं. याही व्यतिरिक्त पौर्णिमा हा शुभ दिवस असल्यानं या दिवशीही पारायण करणं शुभ मानलं जातं. शिवाय महाराजांचा जन्मदिवस म्हणजे श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिवस, या दिवशी पारायण करणं विशेष फलदायी मानलं जातं. याही व्यतिरिक्त महाराजांच्या प्रकट दिनाच्या 2 दिवस आधी सुद्धा आपण 3 दिवस पारायण करू शकतो किंवा 7 दिवसाचे साप्ताहिक पारायण सुद्धा करू शकतो. आपल्या सोयीनुसार इतर शुभ दिवस निवडून आपण पारायण वाचनास सुरुवात करू शकतो. शिवाय पारायणाची विधी कोणते आणि पूजा कशी करावी? तर पारायण सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी, श्री गजानन महाराजांची पूजा करावी, त्यानंतर पारायण करण्याचा संकल्प घ्यावा.
सर्वात आधी तर पारायण करण्याची जागा निवडावी. पारायण एका स्वच्छ आणि शांत जागी करावं. आता पारायणासाठी लागणारं साहित्य कोणतं? तर श्री गजानन विजय ग्रंथाची पोथी, आसन, पाण्याचा ग्लास, दीप, अगरबत्ती, फुले, नैवेद्य इत्यादी साहित्य एकत्र करावं. संकल्प केल्यानंतर पारायणाची सुरुवात करावी. त्याची योग्य पद्धत कोणती? तर ग्रंथातील प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला गणेश वंदन आणि श्री गजानन महाराजांचं स्तोत्र वाचावं. त्यानंतर त्या अध्यायाचे श्लोक शांत आणि स्पष्टपणे वाचावे. पारायण करताना एकाग्रता राखणं महत्त्वाचं आहे. मनात इतर विचार येऊ देऊ नये. पारायण पूर्ण झाल्यावर श्री गजानन महाराजांना नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतर पारायणाच्या शेवटी गजानन महाराजांची आरती करावी. आता श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाचे फायदे काय आहेत? श्री गजानन महाराजांच्या चरित्राचे आणि लीलांचे वर्णन असल्यामुळे या ग्रंथाचे पारायण केल्याने भक्तांमध्ये महाराजांव्यतिरिक्त भक्ती आणि श्रद्धा वाढते. ग्रंथातील भक्ती संगीत आणि स्तोत्रे मनाला शांती देतात आणि आनंद सुद्धा देतात. पारायण केल्यानं पाप आणि कर्माचं बंधन कमी होण्यास मदत होते असंही मानलं जातं. शिवाय ग्रंथातील शिकवण आणि मार्गदर्शनामुळे आध्यात्मिक उन्नतीला मदत मिळू शकते. ग्रंथाचे पारायण केल्याने मनोभावे इच्छा व्यक्त केल्यास त्या पूर्ण होतात असाही भक्तांचा विश्वास आहे. ग्रंथाचे पारायण केल्याने सांसारिक सुख, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होतं असंही मानलं जातं. याही व्यतिरिक्त ग्रंथाचे पारायण केल्याने संकटावर मात करण्याची शक्ती प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. याही व्यतिरिक्त ग्रंथाचं पारायण केल्यानं एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यासही मदत होते. ग्रंथाचे पारायण केल्याने नकारात्मक विचारांवर मात करण्यास मदत होते आणि मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते. आता पुरुष किंवा महिला जर श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणार असाल तर त्यासाठी कोणते नियम आहेत का? तर हो, पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी गणेश वंदन आणि श्री गजानन महाराजांचं वंदन करणं आवश्यक आहे. पारायण करताना शुद्ध उच्चार आणि व्याकरणाचा वापर करणं आवश्यक आहे. पारायणात एकाग्रता महत्त्वाची आहे, भक्ती महत्त्वाची आहे. शिवाय ग्रंथांचा आदर करणंही आवश्यक आहे. याही व्यतिरिक्त स्त्री पुरुषांनी स्वच्छ आणि साधी वेशभूषा परिधान करावी हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे. शांतता आणि स्वच्छतेची काळजी घ्यावी. आरती करून श्री गजानन महाराजांना प्रार्थना करणंही आवश्यक आहे. आता पुरुषांसाठी विशेष नियम म्हणजे पारायण करताना पुरुषांनी डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवणं आवश्यक आहे. पारायण करताना पुरुषांनी शर्ट आणि पॅन्ट किंवा धोती आणि कुर्ता परिधान करावा. महिलांसाठी विशेष नियम म्हणजे पारायण करताना महिलांनी डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा किंवा स्कार्फ ठेवावा. पारायण करताना महिलांनी साडी किंवा सलवार कमीज परिधान करणेही आवश्यक आहे. पारायण करताना मासिक पाळी आल्यास पारायण करणं टाळावं. मात्र ज्यांना पारायण करण्याची अतिशय इच्छा आहे तर त्या व्यक्तींनी दुसऱ्याकडून पारायण करून घेऊन ते श्रवण करावं. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने श्री गजानन महाराज यांच्या श्री विजय ग्रंथाचं पारायण केलं जाऊ शकतं. असं म्हणतात की श्री गजानन महाराज हे त्यांच्या प्रत्येक भक्ताला त्यांच्या अस्तित्वाचे प्रत्यंतर देत असतात. आपल्या आयुष्यातील अडचणी आणि समस्यांना सामोरे जाण्याची शक्ती श्री gajanan vijay granth वाचल्याने आणि पारायण केल्याने मिळते, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर आपण श्री विजय ग्रंथाचं पारायण कसं करावं याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली, सोबतच त्याची विधी जाणून घेतले, त्याचे नियम सुद्धा बघितले, सोबतच पारायणासाठी कोणते दिवस निवडावेत हे सुद्धा बघितलं. तर अशा पद्धतीने श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण भक्तांसाठी एक अत्यंत पुण्यप्रद आणि फलदायी साधना असू शकते. योग्य श्रद्धा आणि नियम पाळून केलेलं पारायण निश्चितच गजानन महाराजांची कृपा प्राप्त करून देते असं सांगितलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि अशाच धार्मिक आणि उपयोगी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये गणगणगणात बोते लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.